सीएनजीच्या तुटवड्यामुळे आज दुपारपर्यंत मुंबईकरांचे हाल. मुंबई, ठाणे, नवी मुंबईतील 164 सीएनजी पंप बंद. घरगुती ग्राहकांना अखंडित गॅस पुरवठा मिळावा यासाठी कंपनीकडून प्राधान्य. मनसे आणि ठाकरे यांच्यात शिवसेनेमध्ये चर्चा सुरू. नवीन लोकांना संधी देण्याचा प्रयत्न असणार. निवडणुकीसाठी आमचं काम सुरू, अमित ठाकरे यांचं विधान. लाल किल्ला स्फोटाच्या तपासात धक्कादायक माहिती समोर. शू बॉम्बविषयी डॉक्टर उमरनं बुटातील ट्रिगर बनवल्याचं उघड. कार बॉम्ब तपासामध्ये कारच्या चालकाच्या सीटजवळ बुटामध्ये धातूचा तुकडा सापडला. मुंबई महापालिकेसाठी भाजपचा ठरला नवा फॉर्म्युला. भाजप आणि शिवसेनेमध्ये काही जागांची होऊ शकते अदलाबदल. भाजप नेतृत्वाच्या परवानगीनंतर फॉर्म्युल्यानुसार होणार आहे उमेदवारांची निवड. बारामतीमध्ये पुन्हा एकदा काकाविरुद्ध पुतण्या अशी लढत. युगेंद्र पवारांच्या नेतृत्वाखाली शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये उमेदवारांनी भरला अर्ज. वंचित बहुजन आघाडी, ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस यासोबत एकत्र लढणार. राज्यात हिवाळी अधिवेशन 8 डिसेंबरपासून नागपूरमध्ये सुरू होणार. राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी काढली अधिसूचना. ठाकरे यांच्या शिवसेनेचे उपनेते अद्वय हिरे आज भाजपमध्ये करणार प्रवेश. विधानसभेमध्ये हिरे यांनी दादा भुसे यांना केलं होतं कडवं आव्हान. नाशिकमध्ये राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता. कागलमध्ये मुश्रीफ घाडगेमध्ये दिलजमाई. मुख्यमंत्री फडणवीसांच्या शिष्टमंडळाला मिळालं यश. हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांच्यातील संघर्ष संपल्याची माहिती. आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडू नका, सुप्रीम कोर्टानं निवडणूक आयोगासह राज्य सरकारला दिला इशारा. न्यायालयाच्या अधिकाऱ्यांची परीक्षा घेऊ नका, केलं नमूद. सर्वोच्च न्यायालयाचा खडखडीत इशारा. राज्यात नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या अर्जांची आज छाननी होणार. 19 ते 21 नोव्हेंबरपर्यंत अर्ज मागे घेता येणार. 26 नोव्हेंबर रोजी उमेदवारांची अंतिम यादी जाहीर होणार.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.